हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hip. हिपचा मराठीत अर्थ पायाचा वरचा आणि कमरेचा खालचा अशा शरीराचा बाजूचा भाग, कुला, ढुंगण, नितंब, श्रोणी आणि कड होत आहे. हिपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He had a hip replacement surgery 6 months ago. दुसरा वाक्य आहे, Don't carry money or documents in your hip pocket. तिसरा वाक्य आहे, The old lady had fallen and broken her hip. चौथा वाक्य आहे, The thigh bone is connected to the hip bone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.